अमरावतीत आदिवासी बांधवांची विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला धक्का लावल्याचा आरोप महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिल्याने आदिवासी बांधव आक्रमक आंबेडकरांचा आदिवासी समाजामध्ये महादेव कोळी समाजाला आरक्षण देऊ नका अशी मागणी अमरावतीत महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिल्याने ते प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाकडून महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिल्यामुळे आदिवासी समाज आक्रमक अगोदर आम्ही जिल्हा प्रशासन निषेध करतो आणि हा मोर्चा नाही हा मोर्चा नाही हा सुद्धा आमचा साधा अल्टिमेट आहे काही खोळी समाजाला जे दिले दिलेलं जात प्रमाणपत्र आहे ते अवैध आहे एकोणीसशे पन्नासचा पुरावा नसताना तर त्यांना कासी दिल्या जाते मग अनुसूचित जाती जमाती कायदा का भाडगावासाठी बनवला काही हां एकोणीसशे पन्नासचा कायदा काय म्हणतो एकोणीसशे पन्नासचा कायदा हा म्हणतो अनुसूचित जाती जमातीसाठी एकोणीस पन्नास वर्षाचा पुरावा पाहिजे मग हे का सरकारचे हे सरकारचे काय मालक आहे सरकारचे काय जवळी आहे काही यांना एकोणीस हातचा पुरावा लागतो आणि काठेवर दिला जाते त्याचा आम्ही निषेध करतो आणि जिल्हा प्रशासन सुद्धा निषेध करतो आणि गेल्या एकवीस तारखेपासून आम्ही कलेक्टर ऑफिसवर ठिया आंदोलन आमचं सुरू आहे हा सुद्धा एक छोटासा अल्टिमेट आहे सरकारला एक, एक व्यक्ती तर घरावर चालला विभाग आयुक्तवर चढला म्हणजे काठीवर दिलं उद्या आम्ही बारा हजार बारा बारा बेळे विभागीय आयुक्त कार्यालय बसू आणि पूर्ण पॅक करू मग पूर्ण कोळी समाजाला ते बोगस ठरवतील काय हे आमचा प्रश्न आहे त्यांना आणि हा फक्त छोटा अल्टिमेट आहे आणि आमचं एकच म्हणता आहे कोळी समाजाला दिलेले जातप्र हे रद्द करण्यात यावं त्याचा बाप बोगस त्याची माय बोगस त्याचा आप्पा बोगस तो आदिवासी कसा असू शकते हा प्रश्न आहे आणि माझी तुम्हाला पत्रकार बांधवाने एक विनंती आहे का आपणही सुद्धा आदिवासीच्या सोबत राहा कारण की आम्ही आम्हाला माहिती आहे खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे कोळी हे खरे इथले को कोळी जे आहे अमरावती जिल्ह्यामधले विभागातले हे खरे आदिवासी नाही खरा आदिवासी कोळी महादेव जो राहतो तो नाशिक जवाहर रायगड ह्या पट्ट्यामध्ये राहतो तो कर्नाटकमधून महादेव पहाडातून आलेला आहे आणि हे रस्त्यावरचे रस्त्यावरचे कोणी आहे त्यामुळे त्यांच्याशी यांच्याशी काही संमत नाही आहे फक्त मूर्ख बनवायचो एकविधित उपोषण करायचो उपोषण आम्ही सुद्धा करू शकतो घरावर आम्ही सुद्धा चढू शकतो त्यामुळे इच्छा विभागीय आयुक्त आणि जिल्हा प्रशासनाला विनंती आहे तुम्ही दिलेले दात तात्काळ रद्द करण्यात यावे अन्यथा याच्या मोठ्या प्रमाणात आदिवासीची लोकसंख्यता हजर होईल आणि मग काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही ए एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर जिल्हा प्रशासन मोर्चा